नमस्कार मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांची कबुली, भारतावर टॅरिफचा रिफ्ट. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच एक महत्त्वपूर्ण विधान केले आहे. त्यांनी मान्य केले की भारतावर लादलेल्या 50% टॅरिफमुळे दोन्ही देशाच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला. ट्रम्प यांच्याकडून अशा प्रकारची सार्वजनिक कबुली फारच क्वचित मिळते. टॅरिफची पार्श्वभूमी. भारताने रशियाकडून सवलतीच्या दरात कच्चे तेल खरेदी सुरू केल्यामुळे ट्रम्प प्रशासनाने भारतावर 25% नंतर 50%पर्यंत टॅरिफ लादले. त्यांचा उद्देश भारतावर दबाव टाकून अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाशी भारताने आपली पावले जुळवावीत असा होता. परंतु भारताने हे थेट नाकारले. भारताने स्पष्टपणे सांगितले की देशाची ऊर्जा सुरक्षितता हा सर्वोच्च प्राधान्याचा विषय आहे आणि रशियाकडून मिळणाऱ्या स्वस्त तेलावर तडजोड होणार नाही. भारत अमेरिका व्यापार संबंधावर परिणाम. भारतावरच्या टॅरिफमुळे स्टील, केमिकल्स, इलेक्ट्रॉनिक्स, टेक्स्टाईल्स यांसारख्या क्षेत्रातील भारतीय निर्यातदारांना थेट परिणाम झाला. अमेरिका आणि भारतामधील विश्वास कमी झाला व व्यापार करारांच्या चर्चा मंदावल्या. अमेरिकन कंपन्यांना भारतातील वाढत्या बाजारपेठेत संधी कमी मिळू लागली. भारताची स्मार्ट डिप्लोमेसी. मोदी सरकारने तणाव वाढण्याऐवजी बॅक चॅनल डिप्लोमेसी वापरली. SCO समिटमध्ये अप्रत्यक्षित पद्धतीने भारत चीन संवाद वाढवला. युरोपियन युनियन, मिडल ईस्ट आणि आशिया देशाशी व्यापार करार पुढे नेले. भारत युरोपियन युनियनमधील मोठा व्यापार करार आता अंतिम टप्प्यात आहे, जो या वर्षाअखेरीस होण्याची शक्यता जास्त आहे. ट्रम्पचा संदेश आणि G7 संदर्भ. इंटरव्ह्यूमध्ये ट्रम्प यांनी म्हटले की त्याचवेळी त्यांनी युरोपियन युनियनलाही भारतावर पावले उचलण्याचा सल्ला दिला. मात्र युरोप भारताशी मोठा व्यापार करार करण्याच्या तयारीत असल्याने त्यांच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह आहे. मोठा धडा. भूराजकारणात व्यापार धोरण. टॅरिफ हे केवळ आर्थिक नव्हे, तर भूराजकीय शस्त्र झाले आहे. अमेरिका जे काही सांगेल ते भारत करेल ही अपेक्षा आज लागू राहिलेली नाही. भारत आपल्या गरजा, राष्ट्रीय स्वार्थ, धोरणावर ठाम राहतो. निष्कर्ष. डोनाल्ड ट्रम्प यांची कबुली ही भारताच्या डिप्लोमॅटिक भूमिकेची दखल आहे. ऊर्जा सुरक्षिततेवर तडजोड न करता भारताने व्यापार भागीदारी विविध केली आणि जागतिक स्तरावर आपली भूमिका मजबूत केली. पुढेही भारत अमेरिका संबंध राजकीय व सुरक्षा क्षेत्रात मजबूत राहू शकतात, मात्र व्यापार क्षेत्रातील कमकुवत बाजू कमी करण्यासाठी दोन्ही देशांना अधिक संवादाची गरज आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.